तर बघा आता केले फराळाचं सुरुवात. तर बघा या दोघांचं काम काय चालू आहे. खोब खोबरं खिसताय, वाटत नाही कसे खिसताय, कसे कामाला लावले दिवाळीच्या सुट्ट्यात.
खोबरं वाट.
ते केस जरा अशी इकडे घ्या, डोळे दिसाना. दिवाळीच्या सुट्ट्या पाहिजेत होय? हा होय, दिवाळीच्या सुट्ट्या पाहिजेत ना, घ्या.
दिवाळीच्या सुट्ट्यात कामच करायला भेट.
ऑफिसला सुट्ट्या लागल्या, घरी कामाला सुटलं.
तुला पाहिजे काय स्कूलला सुट्टी पाहिजे? हा.
राजा करंजी अशी दे, सारंग भरून तळून मला दे.
आणि आत्या घरात अं, साखर बारीक करतायत आणि मी बसले.
हो हो हो.
टेरेसला दिसत
अयो फुगे केस ओढले का माझे तू?
नाही, सुट्ट्यामध्ये कुठले ते.
म्हणजे बसले नाही मी, अं, याच हे केलंय काय चकलीचं सामान करून दिलं भाजून नाही का, तयार करून.
पप्पा किती मोठा घास आहे लाव.
कसे लागलेला. घ्या सुट्या, घ्या घ्या सुट्या. कुणाला पाहिजे अजून सुट्टी पाहिजे का?
प्लेट लागली.
तर मी आता करणार आहे अं, शंकरपाळे आणि ह्यांना करायला लावणार आहे करंजा या दोघांना.
मम्मी पापाला चकली वाटायला.
दळण ठेवलंय ना आता, मग आता चकलीचं दळण आलं मग चकली करायची.
हे बघा तूप टाकते त्याच्यामध्ये आता,
गरम केलेलं आहे.
गरम केलेलं तूप.
आता घेते मिक्स करून. बघा मऊ सुरसुरीत खुश. तर आता बघा घेतले मी मिक्स करून. बघा कसं झाले, कसा गोळा बनतोय का. तर चला आता मी त्याला मळून
तर बघा आता मम्मी आहे ना पीठ टिंबतीये.
आता ह्याचं काय करायचंय?
करंजीचं
आता हे करंज्यासाठी चालू आहे आता.
हे शंकर पाळायचं होतं ते कर. पटकन लाटणार.
पटकन लाटणार. काय पटकन लाटणार?
तर बघा आता शंकरपाळे करून झाले, एवढंच राहिले बघा. इथं करून झालेत बघा, असे एवढे केले. इथं चकलीचं पीठ करून ठेवलंय तयार. याच्यात लावलाय खिचडी, भूक लागली. तर बघा असे झाले, हे काय
स्वयंपाक करून
कसे झालेत बघा, खुसखुशीत लेअर आले त्याच्यात. हे स्वयंपाक करून झोपा. तर आता चालू आहे चकली बनवायला बघा, अशी चकली बनवते. बघा कशी चकली बनवली आहे मी, कशी बनवली आहे चकली. आता इथं पाडून घ्यायला लागली. <laughs> डाळ आणि शेंगदाणे, आणि याच्यात टाकले कढीपत्ता, मका पोहे आणि याच्यात मुरमुरे खाली. त्याला मिक्स करून घ्यायचं. ठीक आहे. झालं का फराळाचं करून?
झालं ना.
दात टोकरीत बसलाय. झालं? काय काय बनवलं?
दात दुखायला. हा
काय बनवलं?
चिवडा बनवला, शंकरपाळी बनवली, चकली बनवली, करंजी खमखमीत बनवली मस्त.
होय,
शंक येता येता असलं भारी झाले बघा, कुडकुडीतच. नाद नाही करायचा आपला, पाहिजे तसं जे पाहिजे ते येतं बनवता आपल्याला.
कुडकुडीत. होय.
हा मग उगाच नाही.
तर बघा इथं चिवडा झालाय बघा करून, तर शंकरपाळे पण झालेत करून,
आधी चालूच नव्हतं ना केलं.
इथे चकली पण झाली करून, आणि इथं शंकरांजी पण झाली करून. तर किती वाजता घेतलं होतं? अकरा, साडे अकरा वाजता करायला घेतलं बघा.
अकरा
आता वाजले चार. तर दिवसभरात एवढे चार.
दिवसभरात नाही, चार तासात एवढं केलं आम्ही.
हां, आता राहिलेलं उद्या करायचं आहे ना.